आपल्या इतिहासात अनेक महान शहरे वसली, ज्यांच्या नगर नियोजनांचे दाखले आजही शेकडो वर्षांनी दिले जातील अशी शहरे सर्रास दिसत नाहीत. कैक पिढ्यांनी असे एखादे शहर घडते, पण असे एखादे शहर जन्माला येताना, विकसित होताना त्यात सहभागी होणं ही दुर्मिळ संधी. एक नवा विचार, नवे युग अवतरते. देशाच्या प्रगतीतला एक मानदंड उभा राहतो. जमिनीचा आणि जनजीवनाचा गतिमान कायापालट होतो. असा दुर्मिळ योग सोडता कशाला? या या आमच्यासोबत Maharashtra Samruddhi Mahamargावर अशा नियोजनबद्ध नवनगरांची ही माळ बघायला. ठराविक अंतरावर ही नवीन शहरे म्हणजे कृषी समृद्धी केंद्रे वसणार आहेत. प्रत्येक केंद्राचा फायदा त्या त्या जिल्ह्याच्या विकासाला होणार आहे. त्या त्या ठिकाणच्या शेतीला अनुरूप असे उद्योग आणि सुविधा ह्या केंद्रांमध्ये असतील. त्यामुळे कुठे संत्र्याचा स्वाद असेल तर कुठे कापसाची नजाकत. पाहूया या कृषी समृद्धी केंद्राचे अंतरंग. अशा प्रत्येक केंद्राची जागा मोठी मोक्याची आहे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाला इतर महामार्ग आणि शहरांशी जोडणाऱ्या चौफुल्यांची ही जागा. या चौफुलीवर नियोजनबद्ध विकासातून नवनगरे उभी राहतील. या शहरातील निम्मे क्षेत्र रहिवासी क्षेत्र असेल, पंधरा टक्के व्यावसायिक झोन, दहा टक्के हरित क्षेत्र, वीस टक्के जमीन अंतर्गत रस्त्यांसाठी आणि पाच टक्के जागा सार्वजनिक सुविधांसाठी असेल. आदर्श नगररचनेच्या जागतिक मापदंडांप्रमाणे केलेला हा आराखडा. कृषी समृद्धी केंद्राच्या या अर्ध्या भागात घरे व सदनिका असतील. मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांसाठी सुरक्षित असे हे रहिवासी क्षेत्र असेल. उद्योग क्षेत्र वेगळे असल्यामुळे मोठ्या वाहनांच्या वाहतुकीचा इथे त्रास नाही. सुनियोजित रुंद रस्ते, प्रशस्त चौक आणि पदपथ असल्यामुळे सुरक्षित वाहतूक असेल. रस्त्यावरचे दिवे, सांडपाणी वहनाची योग्य व्यवस्था, यातून उत्तम दर्जाचे नागरी जीवन इथे साकार होईल. याचबरोबर हरित क्षेत्रावर फुलवलेल्या सुंदर बागा, खेळाची मैदाने असतील. मुलांना शाळेत जायला लांब जावे लागणार नाही याची काळजी आराखड्यातच घेतलेली असेल.
शाळा, I T I, महाविद्यालये आणि रुग्णालयांसाठीही इथे निश्चित जागा असतील. पंधरा टक्के क्षेत्र उद्योगधंद्यासाठी असेल. कृषी माल प्रक्रिया उद्योग, शेतमाल साठवणीसाठी गोदामे आणि शीतगृहे, अन्न प्रक्रिया उद्योग यांना या कृषी समृद्धी केंद्रात प्राधान्य असेल. परिसरातल्या शेतकऱ्यांचा माल इथे विनासायास पोहोचेल आणि इथून तितक्याच सहज जागतिक बाजारपेठेतही जाईल. द्रुतगती महामार्गाला जोडलेले हे शहर असल्यामुळे इतरही अनेक उद्योग इथे येतील. त्यातून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल. उद्योगांना स्थानिक कच्चा माल लागेल, त्यातून अनेक शेतकऱ्यांच्या मालाला मागणी मिळेल. लांबच्या शहरात होणारे हंगामी नाईलाजाचे स्थलांतर थांबेल. काम शोधत शहरात जायची गरज नाही, शहरच तुमच्या दारात येईल. औद्योगिक विकासामुळे वेगवेगळे सेवा उद्योगही वाढतील. हॉटेल, खानावळी, कपडे शिलाई, वाहन दुरुस्ती, यंत्रदुरुस्ती, किराणा दुकान, भाजीपाला विक्री, गवंडी काम अशा अनेक छोट्या व्यवसायांना बरकत येईल. कृषी समृद्धी केंद्रे हे त्या परिसरातील सर्वच गावांच्या समृद्धीचे केंद्र बनेल. कृषी आधारित उद्योगांच्या नव्या युगाचे हे माहेरघर असेल.